आज देशभरात आपण पाहतोय की सगळेच जे लोक आपल्या न्याय हक्कांसाठी लढत आहेत त्यांच्यावर असाच फोर्सचा वापर केला जातो. जे शेतकरी बांधव देखील आपण पाहतोय दिल्लीकडे जातात, त्यांना काही नक्षलवादी कोण बोलतंय, कधी CRPF त्यांच्या मागे लावतायत, कधी अश्रुधूर सोडलं जातोय. हे कशासाठी होतंय? देशात सगळे नागरिक मग कुठचाही समाज आरक्षण मागत असेल किंवा शेतकरी त्यांच्या न्याय हक्कांसाठी लढत असतील, त्यांना ऐकून तर घ्या, बोलून तर घ्या, चर्चा तर करून घ्या. पण हुकुमशाही हे वातावरण आता देशात पसरलेलं आहे.
नितेश राणे या ठिकाणी म्हणाले की देवेंद्र फडणवीसांच्या बंगल्यावर जाण्यापूर्वी तुम्हाला आमची भिंत या ठिकाणी ओलांडावी लागेल.
काय काय काही लोकांवर मी वक्तव्य न करलेलं पसंत करतो, कारण नाही तर आपली लेवल खाली होते.
भाजपचे नेते देखील आता फडणवीसांना जे आहे ते सपोर्ट करायला लागले, जे आधी बोलत नव्हते आरक्षणासंदर्भात.
मला वाटतं एकच आहे की आपण पाहत असाल की वातावरण ह्या भाजपाने जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं, धर्मामध्ये भांडणं लावायचं, हे तेच करत आहेत, विष पेरत आहेत. आणि माझं एकच सांगणे पुन्हा एकदा की हे विष पेरून काही होणार नाही, हे सगळ्यांना एकत्र घेऊन चालायला पाहिजे. कारण जर विष जर पेरलं तर महाराष्ट्रात उद्योगपती काय कोणी नोकऱ्याच राहणार नाहीत आपल्या राज्यात. पूर्णपणे आपण पाहतोय की राजकारणाचा एक तर वाट लावून ठेवलेली आहे, राजकारणाचा चोथा केलेला आहे आणि त्याच्यात ते राजकारण. आणि मग आता समाजात आपण पाहतोय की समाजात देखील वातावरण एकदम विषाचं करून ठेवतात. तर नक्की मिळणार काय भाजपाला महाराष्ट्र मागे नेऊन मिळवायचं तरी काय, हा एक प्रश्न आहेच.